राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज संध्याकाळी 5 वाजताचा व्हिडिओ चुकवायचा नाही. विषय गहन आहे, विषय गंभीर आहे. आणि गंभीर असा आहे की 5 वाजता मी एखाद्याने पोरगी शाळेत शिकाय टाकली बा, किंवा नवऱ्याचं आपला नवरा बाहेर खाली आहे का नाही, किंवा बायको आपली जागेवर आहे का नाही, मोबाईल ट्रॅक कसा करायचा आणि मोबाईलमधली एक फीचर त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि त्याच्यातून तुम्हाला कळणार आहे की कोण किती पाण्यात आहे, कोण किती काय कसं. पण ह्याच्याचा उद्देश हा क्राईम कंट्रोल व्हावा किंवा त्यांना वेळी समज देण्यात यावी. अगदी लोकेशन कुठे जेवला, समजा बाप तिकडं नाशिकला आहे, पोरगी पुण्यात आहे, तर ती कुठल्या हॉटेलमध्ये जाते तर डायरेक्ट लोकेशन सगळं बापाला कळणार. आपल्याला ती जमत आणि काळाची गरज आहे, लक्षात घ्या. आजची जी स्टोरी आहे ह्या स्टोरी आणि दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा सगळ्यांच्या. फक्त ती दिवाळी करत असताना आनंदाचा सण आहे, 12 महिन्याचा सण आहे, सगळ्यात मोठा सण आहे. दिवाळीचं महत्त्व तुम्हाला खरं सांगतो काय आहे की गोरगरीब, अशिक्षित, दलित, आदिवासी ज्यांच्या पाचवीला दारिद्र्य पुजलेलं आहे, ही सुद्धा माणसं त्या दिवसामध्ये दिवाळीच्या 4-5 दिवसात काय नाही केलं तर शिरा तरी करून खात्यात. त्यांच्या आयुष्यामध्ये गोडधोड तरी यावं थोडं, हा त्याचा उद्देश आहे. बाकी श्रीमंताची रोजच दिवाळी, त्यांना काय फरक पडत नाही, असा विषय असतो. ही जी आजची घटना आहे ही घटना धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका आहे आणि पोलीस स्टेशन तुम्हाला सांगतो सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. नानसिंग सोजा पावरा ही जी व्यक्ती आहे ह्याचं कुटुंब जाणून घेतल्या घटना कळली. नानसिंग आदिवासी कुटुंब आहे, ते पाडा म्हणजे आपल्याकडे गाव म्हणतात त्याला, त्या आदिवासी बहुल पट्टा जो असतो, आदिवासी संख्या तिथं जास्त आहे, त्या ठिकाणचा हा व्यक्ती आहे. 24 वर्षाचा तरणा बांड तरुण आहे नानसिंग सोजा पावरा. एकटा नाही, थोरला भाऊ लग्न झालं, शिंग मारणारी वहिनी भेटली, घरच्याला सगळ्याला शिंग, मला वेगळं, यांची दोन्ही भांडी कराय मी मोकळी नाही. आईबापाचं कसं असतं, ए बाबा भांडू नका, वेगळं घ्या. पोरगा बी खुश, बायको खुश, त्यांना दिलं वेगळं, शेती वाटून दिली, संपला विषय. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, बारक्या भावाचा ह्या नानसिंगचं लग्न झालं नव्हतं. लग्न झाल्याशिवाय तरी कमीत कमी वेगळं नका निघू, त्याचा फरक पडतो जागा बघताना, देत नाहीत पोरी मग, असा विषय. आता तो गेला तिकडं, हा राहिला घरी, आई वडील आहेत आणि हा नानसिंग आहे.
ह्याची थोडा प्रॉब्लेम होता मनात. एका तरुणाने स्वतःच्या आयुष्याची धूळधाण कशी केली बघा. म्हणला शेती चालू आहे, सगळं चालू आहे, पण रात्री ह्या कुशीन त्या कुशीन त्या कुशीन त्या कुशीन मजा नाही. म्हणला लाईफमध्ये काही करून बाई पाहिजे. हा, निसर्गाने असं बनवून ठेवलं की लग्न करा, जमान असतं काही कुठून करीन तू. प्रयत्न केला, मग म्हणला बाई पाहिजे गाड्या, आपल्याला पोरगी पाहिजे. पण नाही पोरगी तर कॉम्प्रोमाइज करायला हरकत नाही. तुम्हाला जेवायला गेलं तुम्ही मोठ्या हॉटेलमध्ये कधी स्टार्टर हा प्रकार असतो एक. स्टार्टर आधी, मेन कोर्स नंतर, शेवट आईस्क्रीम पण असतं बरं का. ते लय वेगवेगळे प्रकार आहेत. पैसा घालवण्याचे 1 लाख पर्याय उपलब्ध आहेत. पैसा कमावण्याचं तितकं सोपं नाही आणि पर्याय उपलब्ध नाहीत. हा, पैसा कमावण्यासाठी जबरदस्त इच्छाशक्ती लागते तुम्हाला सांगतो. हा, माणूस झोप नाही पाहिजे, वेडा झाला पाहिजे, माणूस तुटून पडला पाहिजे एखाद्या विषयावर, हा तवा तो पैसा मिळतो. हा, आता मी 2.5 वर्ष यूट्यूब चालवतो, एक दिवस तरी मी व्हिडिओ टाकला नाही असं का? माझ्या कुटुंबात कोण मेलं नसन का? माझ्या पाहुण्या कोण मेलं नसन का? दाव्याला जावं लागत नसन का? थंडी ताप येत नसन का? गोळ्या खाऊन थोडं बरं वाटलं की तेवढ्यात पुरतं चटका हाणायचा, म्हणजे पाठपुरावा. आणि आपण तसे पण मराठी माणूस चिवाटेले चिकाटे चिवाटे, सोडायचं नाही, दिलं सोडायचंच नाही अजिबात. हा, रगाट कार्यक्रम होऊन द्यायचा. त्या नानसिंगला म्हणला कुठं बघावा कुठं बघावा. त्यांनी त्याला जे दोन पर्याय होते, एक थोडं शहराच्या ठिकाणी जाऊन कुठं वेश्या व्यवसाय चालतोय का त्या ठिकाणी पैसे देऊन स्वतःच्या शरीराची भूक भागवली. नंबर 2 आहे त्यापैकीच आजूबाजूलाच एखादं पाखरू गळायला लागतंय का ही बघणे. कुणी येडं सांगा एखादं कुठला पर्याय चांगला होता, नाही बाबा तुला कंट्रोल होत ना, पैसे देऊन विकत घे, कमीत कमी त्याला रोग जडू काय जडू पण ते सेफ तर राहिला असता. पण नाही, माणसाची आल्यावर खतरनाक येते. म्हणलं जवळपासच बघू ना, कसं डबडं वरून गेलं तरी तिकडं झटका होऊन माघारी आलं पाहिजे. लय बेकार दुनिया. म्हणून तर मी बोंबलत असतो, अरे सोडा सोडा, पण काही जण अजून रेगून येत. हा, ती फक्त माझं ऐकतात आणि तिकडं तसं तसं स्वतःच्या बायको कला वापरण्याऐवजी हे ठेवलेल्या बाईवर कला वापरणारी मला फोन येते आता. अशी लोक फक्त मला गोड बोलणार आणि तिकडं बरोबर कार्यक्रम करणार, अशी बी आहेत. हा बघा भाऊ, आता मी संपर्कात आहे, मी तुरी रंगूनच सांगतो, थांबा तुम्ही जाऊन, तुम्ही कराच कुठं ना काहीतरी, मग तुम्हाला बघ तुमच्याकडे बघत. ह्या नानसिंगनी पावरा आडनावाची बरंचसं गाव होतं, सगळी एकमेकाची बावकीच म्हणा. कलावती, कलावती नावाची, कलावती मुकेश पावरा, तिच्या नवऱ्याचं नाव मुकेश, गडी यांगराटा.
कलावतीने तर त्याला आवडली बा. म्हणला इथं कसं एकच मुलगी झालेली आहे, हाय थोडं मोकळं डाकलं का असाना त्याला काय होतंय म्हणला, उपासाला येळेला केळं, उपासाला सीताफळं. मग ह्या फळाफळीच्या नादात त्यांनी लफड्यावाल्यांना चांगलं माहिती आहे, एखादी मुलगी पटवणे कठीण, एखादी बाई पटवणे कठीण. याचा काही तो सातबारा आहे का तवा, काही संबंध नसतो. फक्त मला तुझा देह भोगायला दे ही एक प्रक्रिया पार पाडण्यासाठी त्याला काय काय करावं लागतं बघा. शी उठलं की तिकडंच जायचं बघ आता, असा सकाळपासूनच सुरुवात, त्यानंतर लाईन मारणे. ते आता माणूस कोण उभा राहिला म्हणजे माणूस बघतच की आपला. ती समजा पाणी बाहेर टाकायला आली, ती शेरड्यांचं शेणकूर करत असली शेळ्यांचा, ती बघतात ना कोण आलं की याने लगेच स्माईल द्यायची, त्यांनी स्माईल द्यायची, स्माईलच्या पुढं काय जात नव्हता विषय. हा तिचा नवरा जो होता मुकेश, तो कामावर गेला, ती बी काही सोपं नव्हतं. तो इलेक्ट्रिकची कामं करा, दुकान होतं त्याचं. तो गेला की त्याला इलेक्ट्रिकला माणूस दुकान उघडा गेला, संध्याकाळपर्यंत येत नाही माघारी. मग हा 10-11 वाजताच जायचा, बसायचा, गप्पा मारायचा. ह्या बोलाचालीमध्ये एक टेक्निक असतं, तुम्हाला सांगतो. त्या स्त्रीला असं सांगायचं दुसऱ्याच्या, म्हणजे त्याची वहिनीच ती एक प्रकारे, की तुमचा नवरा तुमच्याकडे किती लक्ष देतो, तुमचा नवरा तुमच्याशी मनापासून प्रेम करतो का, तुमचा नवरा तुम्हाला कधी गजरा आणतो का, तुमचा नवरा तुम्हाला कधी गोडधोड पदार्थ आणतो का, तुमचा नवरा तुमच्याशी गोड बोलतो का, तुमचा नवरा मनमिळावा आहे का, तुमची त्याला जाणीव आहे का, तुमची त्याला किंमत आहे का. ह्या सगळ्या टॉपिकमध्ये त्याचे जे चुकीचे पॉईंट आहेत नवऱ्याचे, हे तिच्या निदर्शनास आणून द्यायची. विदाऊट फाउंडेशन कुठलंही मंदिर बनत नाही, वास्तू बनत नाही. ह्यांनी फाउंडेशन आधी तयार केलं, नवऱ्याच्या त्रुटीत आणून गेल्या. आणि बाई असं म्हणजे तुम्ही समजा नाही समजू नका इंदिरा गांधींनी देश चालवला म्हणजे लई सगळं 100% हुशार असते. बाई जास्त हुशार नसते, पुरुष जास्त हुशार असतो. याचं कारण तुम्हाला सांगतो, बाईला बंधनं असतात लहानपणापासून. बाहेरचं जग बायांना कमी कळतं. पुरुष सकाळ म्हणजे लहानपणापासून बाहेरच असतो हुंडरत, एखादी चापट खाता येईल पण ती गोट्या खेळन, पोवायला जाईन, कुठं काय जाईन. तसं मुली अशा इतक्या डिल्या सोडत नाहीत आपल्या महाराष्ट्रामध्ये. बाकीचं काय आपल्याला माहिती नाही. त्या बाईला यांनी करट काटावली बा, हा काटावली आणि लय लांब गेलेच नाहीत ते. शेती असती, पिकं असतात, कापूस असतो, मका असती. ह्या शेतामध्ये त्यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. प्रथमच पहिल्यांदाच स्त्रीसुख भेटल्याने गडी खुश झाला. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, पुरुष आयुष्यात त्याच्या पहिल्यांदा ज्यावेळेस स्त्री सुख घेतो ते क्षण, ते आठवणी त्याच्या मरोस्तोवर त्याच्या लक्षात राहतात. बघा मेमरी कशी आहे. त्याच्यानंतर तो शेकडो वेळा घेईन किंवा काय घेईन ते लक्षात राहत नाही, पण पहिल्यांदा जे घेतात ना ते, कारण जीवनात काहीतरी वेगळं घडलेलं असतं. आपल्या शरीरातली संप्रेरक स्पीडने तयार होणारे शुक्राणू, मानवी शरीर लय गुंतागुंतीने बनलेले, पण आता सायन्स इतकं पुढे गेले, कुठं कुठं काय काय होते त्यांनी शोधून काढलं बा. हा खेळ सगळा हार्मोन्स बॅलन्स आहे रक्तात खेळणाऱ्या, त्याच्यानुसार माणूस वागतो, त्याच्यानुसार कुणाला काय आवडून कुणाला हे गे बी हे प्रकार त्यातलेच आहेत. त्याचं शरीरच असं बनलं की त्याला नाही मुली आवडत, मुलींशी मैत्री करायला आवडते, त्याचे ते हातवारे बितवारे वेगळं, ते चालणं सगळं वेगळं मुलींसारखं. त्याला असं वाटतं की एखाद्या <coughs> रगाट पैलवानाने, पुरुषाने, एखाद्या तरुणाने असं रगडून काढावं बा, असं गेला वाटू शकतं. असं एक लई विचित्र दुनिया आहे, तुम्हाला मी हळूहळू सगळं सांगतोय. आता या घटनेमध्ये तुम्हाला सांगतो काय झालं, की रंगारंग कार्यक्रम चालू झाले अहो. पहिल्या महिन्यात दीड महिन्यात ह्यांनी लय दक्षता, कोण बघन का, टायमिंग अमकं तमकं, फोन असतोच. मी ओढ्यात आलो आहे, तू काट्यात ये, येताना एक पोतं घेऊन ये, गुडघ्याला त्रास होतो, कातडं निघत्यात, तुम्हाला आतलं कळायचं नाही, लय अवघड असतं ही लफड्यांचं काम, दक्षता घेतात. पण जसा जसा टाइम जातो ही मोडस कंटिन्यू वापरली जाते आत्ताच्या गुन्ह्यांच्यात महाराष्ट्रात. वेळ जुनं झालं ना मग दक्षता घेतली जात नाही, आणि तेवढ्यातच कावळा बसायला आणि फांदी तुटायला एक टाइम होतो बा, कुणीतरी बघतच आईला कली आत शिरली मकत आणि शो लाल्या बी शिरलाय आत, किती वेळाने बाहेर येते बघ जरा. मग लय डोळं लय असत्यात, उगच नाही जुने मन, भिंतीला सुद्धा कान असतात, ती खरं आहे. आपण त्याला बघत नाही पण कोणतरी आपल्याला बघत असतं. एखादं हे म्हणतो एखाद्या गचपरात हागायलाच बसले बा, ती आपलं गपची बस हागणारला असतं. हा जुनी म्हणे हागणाराचं डोंगर मोठं दिसतं बघणाराला, तसं नसतं, सगळे सारखीच असते. ती बघितलं मग तो बघतो यांच्याकडे, ह्यांना काय माहिती तो कोण आहे काय, ह्याला म्हणतात भिंतीला सुद्धा कान असतो. नियती आहे, वाईट केलं वाईटच होणार आहे, 100% होणार आहे. ती बघितलं बा. आता लोक काय तुम्हाला सांगतो सोपी आहेत का दावा. हा एक वेगळं अख्खं पुस्तक तयार होईल की आपल्या जवळची लोक आपल्या वाईटाव का टपलेली असतात. आपल्या जवळच्या लोकांना असं वाटतं याचं वाटोळं व्हावं आणि माझं चांगलं व्हावं. त्याला जलस वृत्ती म्हणतात, एकमेकावर जळणे म्हणतात, एकमेकाचं सहन न होण्यात. हा आमच्या गावात एक बागायतदार असतात, मेला आता, त्याला तुला त्याकडले पैसा, दुसऱ्याने जमीन घेतली 2 एकर, त्याला घ्यायची होती. आणि त्या जमिनीत गेला आणि ती ऊस बीस चांगला तराट तिथं बघितला ना, त्याला काय व्हायचं, ती एकटंच अयो अयो असं एवढायचं एकटंच. बऱ्याच लोकांनी पाहिलं गावात. म्हणजे त्याला जे वाटायचं ते ते तोंडातून निघायचं, त्याला त्रास व्हायचा त्या गोष्टीचा. कोट्याधीश कुणाच्या ह्याचा अंत लागू शकत नाही कसं. अशी तुमच्या पाठीमागं जर कोण असतील. हा, आता आतली गोष्ट सांगतो मला अजून एक. मला बोलून द्याच तुम्ही. मी हो का, मला तुम्ही असा दबाव टाकायचा काय प्रयत्न करू नका. मला सारखं फोन स्टोरी सोडून इस्कॉट नका, इस्कॉट नका. मला माझ्या पद्धतीने जगून द्या भाऊ, मला तुम्ही दबाव टाकू नका. तुम्ही एक वेळ बघून नाही बघित तरी चालतंय मला. हा, पण ती आपल्याला नाही जुळत. आता ही येणारी आमुष्या आहे ना, दिवाळीची. मला एक जणांनी फोन करून सांगितलं असं की एक विषय लय गंभीर आहे आणि त्या ठिकाणी आमुष्याला पौर्णिमेला एक झाड आहे आणि त्या झाडाला जवळजवळ 1000-1500 लाल मिरच्या, लिंब, टाचण्या, ते बाहुल्या बनवलेल्या तेवढं बांधलेलं आहे. वन बघा ते किती. बर, म्हणजे याचा अर्थ असा होतो की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कायदा आहे, तुम्हाला सांगतो, तिथं कुणावर करण्या केल्या जातात. म्हणजे <coughs> 1000-1500 लोकांना असं वाटतं की 1000-1500 कुटुंब संपवावीत, हे तर खरं आहे का नाही? कुणाच्या तरी नावाने काहीतरी केलं ना. ह्याच्या त्या परिसरामध्ये 10-5 गावामध्ये एखादा मांत्रिक तांत्रिक 100% असणार. मी आपलं येड्याचं मीच घेऊन ते थांबणार, मी शूट करणार आहे हा एपिसोड. आणि त्यो त्यांनी ते बांधून गेला किंवा काय, तो मी लपून बसतो, काय होईल तिथे. हा, सिक्युरिटी नेतो बरोबर. कोण तांत्रिक आहे मला जाणून घ्यायचे, बघू आपण नंतर काय होते. ही लफडं ह्या कलीचं आणि नानसिंगचं चालू झाल्याबरोबर गावात बापाडा झाला. लोकांनी बरोबर काडी वडली योग्य ठिकाणी. काडी वडण्याला महत्त्व असते. काडी वडली तिच्या नवऱ्याच्या कानात. त्याचं नाव आहे मुकेश पावरा. असं असं आहे. आता मुकेश पावरा जाणून घ्या. जे लफडे करणार आहेत त्यांनी ऐका हा एपिसोड आहे ना, बघा काय मॅटर आहे, लोक कशी कशी आहेत. मुकेश पावराला विषय कळला की मुकेश पावरा पहिल्यांदा हुशार माणूस होता. इलेक्ट्रॉनिक वायर जरी कट झालेली असली तरी त्याला म्हणतो IC गेलाय, 200 खर्च, 150 खर्च. वायर जुळली चालू 150 रेडीमेड आप, त्याला म्हणतं इलेक्ट्रॉनिक. इलेक्ट्रॉनिक म्हणलं काय कात कळत नाही, वांगं कळत नाही लोकांना. हा, हिथं विषय असा आहे की तो म्हणला बायकोला ह्या गोष्टी कल्पना, पण जे कानावर आलं हे सत्य आहे का नाही हे जाणून घ्यायचं बघ. तो स्वतः फिल्डिंग लावली त्यांनी, कवा जाते आत काय जाते यांनी बघितलं 100% लफडं आहे. हा, आहे ना, बरं बरं बरं, ठीक आहे. आता तो गडी असा काय सोप्यातला नव्हता. ध्यानात ठेवा, तुमचं ज्या बाईबरोबर लफडे अनैतिक संबंध आहेत त्या बाईचा भाऊ, त्या बाईचा मुलगा, त्या बाईचा नवरा कुणीही तुमची गेम करू शकतो. आणि कुणी तिघांनी पण नाही केली तर त्या बाईचा आधीचा प्रियकर, त्या बाईचा नंतरचा प्रियकर, तुमच्या नंतर एखादं जुळलेलं असेल ते सुद्धा तुमचा काटा काढू शकतो. 100 पर्याय आहेत तुमचा काटा काढण्याला आणि तुम्ही फोटोत जाऊ शकता. आणि तुम्ही फोटोत गेल्यावर मी स्टोरी सांगू शकतो, असं ध्यानात ठेवा. ती मेथड प्रत्येकाची वेगळी असते. हा जो मुकेश आहे, आईला म्हणला बायको तर पटावली, एका हाताने टाळ्या वाजत नाही, पण आता बिनटाक्याचं ऑपरेशन करतो म्हणला. काटा तर निघाला पाहिजे, काट्याला बी नाही कळलं पाहिजे कुणी काढला आणि कसा काढला. त्याचा जीवस्य कंठस्य मित्र होता एक रोटी पंटर, त्याचं नाव आहे बागल सिंग. बागल सिंग रोटी पंटरला जीवाचे कंठस्य मित्र काय असतो, कुठं लग्नाला जायचं, कुठं साखरपुड्याला जायचं, ते मागं पाठी पाठी चल जाऊ. कुठं जागरणाचा कार्यक्रम आहे बुवा, तिथं बकरं आहे बुवा, मटणा जेवण आहे बुवा, चला नाईन्टी नाईन्टी घेऊ मस्तपैकी, आणि जरा करंटमध्ये आलं की रसा बेसा वरपो चांगला मस्त निवांत घरी येऊ. ही अशीच आहे दुनिया साधारण. असल्यानंतर रोटी पंटर त्याची गाठ घेतली, बागल सिंगला घेतलं. त्या गावापासून एक किलोमीटर अंतरावर एक पूल आहे आणि त्या गावाचं नाव आहे तेलगुपाडा. तेलगुपाडा 1 किलोमीटरवर कॅनल गेलेला आहे बघा. सिमेंट बिमेट जरा आपल्याला कट्टे बिट्टे असतात, निवांत बसायची जागा, हवा बिवा झुळूक लागायची, पिणाऱ्यांसाठी स्वर्ग, नॅचरल वातावरणात <coughs> संध्याकाळचं बसायची. तिथं तर घेतलं बागल सिंगला. बागल सिंगला म्हणला, बागल सिंग तू चुकून माझा मित्र झाला. दोघांनी एक एक टाकली होती, 180 ml एक, 2 क्वार्टर चाललं. नंतर माझा तू पुढल्या जन्मात भाऊ बनून जन्माला ये. लगेच त्याचा पायदा राहायचं, तुझ्यासारखा नाही रे मला, तू सांग मी तुझ्यासाठी काय करू. असा कोण म्हणायचा? मुकेश बागल सिंगला. बागल सिंग मित्र बी रोटी पंटर बी, तुझ्यासाठी काय करू. पेल्यावर बागल सिंगचं प्रेम फळून आलं मित्राचं. अरे म्हणला थांब ना, तुझ्यासाठी मी आहे ना, तू बोलावलं आणि मी आलो नाही कधी झालं का? हा, मी माझी पोरं बायका बायको घरदार प्रपंच सगळं सोडून तुझ्यासाठी जीवाला जीव देईन बा. हा मला हेच पाहिजे. पण माझ्या आयुष्याचं वाटलं झालं, मी आता मरणार आहे, मी आता आत्महत्या करणार आहे. म्हणलं असं काय झालं तुझ्या आयुष्य? मला ह्या जगात कुणी सोडू शकत नाही. नानसिंग माहिती आहे का? नानसिंग हा माहिती आहे की तुझ्या घरा शेजारी वर लागून राहतो.
काढली माझी बायको त्याने, वाटोळं झालं. माझ्या डोळ्याने बघितलं, माझ्या डोळ्याने. हा. मला आता कधी कधी असं वाटतं, कशाला परपंच पडून द्यावा, लेकरू एक सोन्यासारखी पोरगी, नानसिंगला कळायला पाहिजे, त्याचा जीवच घ्यावा. आणि मग त्याला काय टाइम लागतो का मला, मी आहे ना. याला म्हणतं प्युअर रोटी पटर, ध्यानात ठेवा. आयुष्यात काही बना, नाही तर बनू नका, पण कुणाचा कंडोम बनू नका. हे नेते बिते ज्या हाताखाली असतात ना, हे सगळे कंडोम आहेत, ध्यानात ठेवा. यूज अँड थ्रो अजिबात मानायचं नाही. हा, देवा इतकंच, आई वडिलांच्या खालच्या पाया इतकंच किंमत पासबुकला द्या. पासबुक किती रुपये आहेत मला व्हॉट्सअपला टाकत जा. कमावल्यावर कमी कमी आकडा असून द्या, 2000 4000 असून द्या. तुम्ही लाखात कमावलं ना, लय समाधान आहे त्याच्यात. ते तुमचा खरा मित्र. ही येड म्हणला काटा काढू ना, काढूच त्याला काय, पार्टीला काय 1000 रुपये जाऊन दे, खांब्या जाऊन दे 1000 रुपयाचा, त्याला लोक गोपछात घे. तारीख उजाडली 10 सप्टेंबर 2025. त्याला पुढं घातला त्यांनी. आणि ही बरीचशी आता लोक पेत्यात संध्याकाळची. मला आज होऊनच जाऊन दे. म्हणलं काय रे, बड्डे माझा, बड्डे कसा एन्जॉय केला पाहिजे, जाऊन दे रे, तो माणूस चांगला. बागल सिंगनी लाल सिंग बोलून आणला. मुकेश एक लाकडी दांडा आणि 2 नंबरला सुरा, 2 वस्तू घेऊन लपून बसला. हे दोघं चांगले तराट. टायमिंग तुम्हाला सांगतो कसा असतो. कुठलीही दारू पियाला की लगेच काय उचलत नाही. पहिला पेग घेतल्यानंतर साधारण 13-14 मिनिटांनी दारू उचलते, हळूहळू उचलतच जाते मग टप्पा टप्पा. त्यात बी असतो कडकचा प्रकार. कडक माहिती आहे ना बरेचशा लोकांचा असं आहे, पहिल्या पॅकमध्ये पाणी कमी दारू जास्त, कडक पॅक. कडक पॅक पाटकून उचलतो 5 मिनिटातच. लय प्रकार आहेत त्याच्यात. काही तो कुरी आणि ते जठर आणि आतडे यांचा पुरी वाट लावून टाकते, जळतं ते अक्षरशः. अल्कोहोल not a joke, सोपं नाही. लय विचित्र विचित्र लोक आहेत आता. पण ते दारूचं पण एक तत्व आहे, दारू प्यावी पाण्यात, चकना हवा, चकना पाहिजे चना, हे योग्य तत्व आहे. सगळ्यात उत्कृष्ट चकना काकडी, टोमॅटो, गाजर, त्याला सॅलड म्हणतो आपण, सगळ्यात उत्कृष्ट, काय होत नाही, तेलकट फेलकट अजिबात नाही. पेले आला मागून दांडा डोक्यात घातला, मेलं बा ती सुरा 6 वेळा 6 वारेत गळ्याची शिरपण कट झाली, निघून गेले. दुसऱ्या दिवशी लोकांनी बघितलं, अमका अमका मेला बा लाल सिंग. त्याची बायको लय गोड लागत होती, याला जातो असून ती मेलं. मेल्यानंतर ही केस <clears throat> police PI Jaipal Hire यांचं पथक सांगवी पोलीस स्टेशनचं हजर झालं. त्यांनी पोलिसांची एक मोडस असते, ज्या घटनेत दरोड्याचा अँगल नाही, ज्या घटनेत बाटल्या दिसत्यात, तुमच्या बिसलरीच्या बाटल्या दिसत्यात, लाल मोताची एक बाटली दिसते 20वाली, त्याच्यानंतर चना फुटाणा दिसतोय, <coughs> गल्लासांची संख्या किती आहे तिथं, त्याच्यावर किती जण असले पाहिजेत, हे सगळं पोलिसांना माहीत असतं. म्हणले याच्यासाठी कुठलंही पथकं तयार करायची गरज नाही, जे काय सापडन ते गावातच सापडन. बरेचसे हस्तक असतात, बरेचसे असे लोक असतात की एक PI किंवा एक समजा 10-15 गावात मिळून एक पोलीस अधिकारी असतो. हा नुसता पोलीस नसतो, ध्यानात ठेवा, यांचं खबऱ्याचं नेटवर्क असतं. ज्या पोलीस अधिकाऱ्याचं खबऱ्याचं नेटवर्क स्ट्रॉंग, तो पोलीस आधी तो उलगडणार म्हणजे उलगडणार केस, सुट्टी नाही. सगळ्या ह्याच्यावर मुंबईची गुन्हेगारीना कोण कुठं किती किती वाजता येणार आहे. हा, आणि हे जे मोडस असते गुन्हेगाराची, बाई दारू व्यसन आणि बाई, कोणाची कुठं सामान असतात, कोणाची कुठं असतात, याच्यातून बरेच 80% सापडतात त्यांना ठेवा. हा, त्यांनी ती खबरे पेरले, माहिती मिळाली आणि ती संबंधाची रोटी पण राधे उचलला, मुक्या उचलला, दोघे अटक केले, एकमेकाचे जबाब एकमेकाला ऐकवले, कबुली जबाब दिला आणि <coughs> अशा प्रकारे दोघं बी आतमध्ये. ती रोटीवारी गेलं, कुत्रं बरं पण मित्र बरं नाही. तुम्हाला सांग, ही फुकाट गेला ना, ध्यानात ठेवा. तुम्ही सुद्धा तुमचा एक जवळचा मित्र असतो बुवा, कसला असू द्या चांगला वाईट, तो जर ए बस र अमका तमकाकडे जायचे, बस र एक काम आहे, एक काम आहे म्हणले की अजिबात बसायचं नाही, ध्यानात ठेवा. तो कुठं तुम्हाला गुंतवून सांगतात ना. आता तर परिस्थिती अशी, बऱ्याचशा आईबापांना एकच पोरग आहे, त्याचं जर वाट लागली ना, जमीन इकून त्याला बाहेर काढावं लागतं. हा, दिवाळी येणारी आहे, तुमच्या घरी गोडधोड आहे, पण ध्यानात ठेवा सगळ्याच कुटुंबाच्या घरी गोडधोड नाही. आता ती आर्या 13 वर्षाची मुलगी गेलेली, ते काय काय ते दिवाळीचं आणू ही त्यांना, ते गावसुद्धा अख्खं इतकं ते हळहळलंय, ते दिवाळी होणार नाही बघा. थोडंफार तर लेकरा बाळासाठी करते लोक, पण फटाकडे नेन ते हे होणार नाही असं मी सांगतो. आपण समाजशील प्राणी आहे, पण त्या आर्याच्या घरात सुद्धा काही किराणा देण्याचा माझा मानस आहे. ती लय प्रवासाने थोडी हे होतं, पण थोडं बरं वाटलं ना की मी जाणारच आहे आणि ती देणारच आहे, व्हिडिओ काढणारच आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. रामकृष्ण हरी माऊली.